महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय. पाथर्डी शहरातील विविध भागासह ग्रामीण भागातही आज मोठ्या उत्साहात सुवासिनी महिलांकडून वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्यात आली. दागिने चोरीच्या आणि चेन स्नॅचिंगच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांची सर्व भागातील प्रमुख मार्गांवर गस्त सुरू होती. दरवर्षीप्रमाणे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी स्त्रिया साजे शृंगार करून पारंपरिक साड्या परिधान करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. या पूजनामध्ये वडाच्या झाडाला पंचामृत, पाणी, फुले, फळे अर्पण करून आणि हळदी कुंकू लावून कच्चा धागा बांधून प्रार्थना करतात. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच सावित्रीच्या पतिव्रत्याचे प्रतीक म्हणून या व्रताचे पालन करतात. यावेळी एकत्रित महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू वाण देऊन वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. सकाळपासूनच महिलांनी आपल्या घराजवळच असलेल्या वटवृक्षाची पूजा करून व्रत आचरणाचा संकल्प केला. त्यानंतर देवतांचे आवाहन करून दूध, दही, मध आणि साखर याचे मिश्रण असलेले पंचामृत अर्पण केले. तसेच पाणी अर्पण करून हळदी कुंकू, फुले, फळे अर्पण केले. यावेळी धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करून प्रसादाचे वाटप केले. अशा सणानिमित्त पारंपरिक वेशभूषेत खूप दिवसानंतर घराबाहेर मैत्रिणींना भेटता आल्यामुळे काही महिलांना सेल्फी आणि व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. वटसावित्री पौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक सण असून यमाकडून सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. तो दिवस म्हणजेच ज्येष्ठ पौर्णिमा अशी आख्यायिका सांगितली जाते. पतीच्या रक्षणाकरिता तसेच जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणूनही वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पर्यावरणाच्या दृष्टीनेही वडाचे महत्त्व विशेष आहे. वड हा वृक्षात दीर्घायुष्य असलेला वृक्ष आहे आणि त्याच्या पारंब्या आणि फांद्यांचा विस्तारही मोठा असतो. यामुळे या वृक्षाला विशेष महत्त्व आहे. त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हाही एक पूजेचा हेतू आहे.
आज वटपौर्णिमेची पूजा आहे. ही पूजा काळानुसार परंपरेनुसार आलेली आहे. आज याचं एक वैशिष्ट्य आहे. आज सत्यवानाचे प्राण जाण्यास सावित्रीने वाचवले होते. यमराजाने सत्यवानाचे प्राण चालवले होते. त्यावेळी यमराजाने 3 व्रत मागायला सांगितले होते. त्यातलं लास्टचं वर त्यांनी पुत्रप्राप्ती व्हावं हे मागितलं होतं. त्यात यमराजाने तथास्तु हा आशीर्वाद दिला. तथास्तु हा आशीर्वाद दिला आणि यमाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. यातूनच हे सांगायचं की ही परंपरा अशीच चालू राहावी आणि वडाच्या झाडामुळे जास्त ऑक्सिजन उपलब्ध होतो.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त झाडे लावा.
जय श्री नितीन एकशिंगे. आज वटसावित्री पौर्णिमा या निमित्त इथे आम्ही सर्व महिला पूजेसाठी आलेल्या आहेत. तर या वटपौर्णिमेसाठी एक कथा आहे. सावित्रीने आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत यावे म्हणून हे पूजा केली होती आणि खूप दिवसांपासून ही पूजा केली जाते. आम्ही सुद्धा आमच्या पतीचा हाच पती आम्हाला सात जन्मोजन्मी मिळावा म्हणून ही पूजा करत आहोत. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.